नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपण अगदी खास मुद्द्यावर बनवतोय. महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये आता kunbi praman patra तयार होत आहेत. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की kunbi praman patra काढण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम kunbi nond आहे का नाही हे पाहावं लागेल आणि ते कसं पाहायचं. तर या व्हिडिओमध्ये आपण आपली म्हणजे स्वतःची kunbi nond आहे का नाही हे ऑनलाईन कसं पाहायचं, त्याचबरोबर गावानिहाय यादी डाउनलोड कशी करायची व त्या यादीमध्ये आपलं नाव आहे का नाही हे कसं पाहायचं याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हालाही kunbi nond तुमची आहे का नाही हे ऑनलाईन फक्त एका मिनिटामध्ये मोबाईलच्या साहाय्याने पाहता येईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, kunbi nond पाहण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमधून ब्राउझर ओपन करायचा आहे. ब्राउझर ओपन केल्यानंतर सर्वप्रथम आपण ज्या जिल्ह्यामध्ये राहतो त्या जिल्ह्याची वेबसाईट ओपन करायची आहे. आता जिल्ह्याची वेबसाईट कशी ओपन करायची, तर सर्वप्रथम बघा सर्च और टाईप URL इथे क्लिक करा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्ही ज्या जिल्ह्यात राहता त्याची वेबसाईट ओपन करण्यासाठी जिल्ह्याचं नाव .gov.in असं टाईप करायचं आहे. उदाहरणार्थ आपला जिल्हा जर सोलापूर असेल तर मी ते टाईप करतो solapur.gov.in. बघा solapur.gov.in. तुमचा जिल्हा कोल्हापूर असेल तर kolhapur.gov.in. तुमचा जिल्हा जालना असेल तर jalna.gov.in. अशा प्रकारे ते टाईप करा आणि सर्च करा. हे सर्च केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या जिल्ह्याची वेबसाईट ओपन झालेली दिसेल आणि जिल्ह्याची वेबसाईट ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आलेला दिसेल. आपल्या जिल्ह्याचं नाव सत्यमेव जयते हा सिम्बॉल संपूर्ण दिसेल. ह्याच्या साईडला मी ते हायलाईट करत आहे, तीन रेषांचा सिम्बॉल दिसत आहे. या तीन रेषांच्या सिम्बॉलवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तीन रेषांच्या सिम्बॉलवर क्लिक केल्यानंतर इथे आलेल्या ऑप्शनमध्ये आपल्याला kunbi नोंदीचा ऑप्शन दिसत आहे. बघा, सोलापूर जिल्ह्याच्या या वेबसाईटवर आपल्याला या 4 नंबरला kunbi नोंदीचा ऑप्शन दिसतोय, तर या kunbi नोंदीवर आपल्याला क्लिक करायचं आहे. kunbi नोंदीवर क्लिक केल्यानंतर आता सोलापूर जिल्ह्यातील ह्या याद्या ज्या आहेत त्या जिल्ह्यानिहाय, तालुकानिहाय, गावनिहाय इथे याद्या दिसतील. तर सर्वप्रथम आपल्यासमोर सोलापूर जिल्ह्यातील सर्व तहसील कार्यालय इथे दिसत आहेत. त्यानुसार तुम्ही ज्या तहसील कार्यालयाअंदर येत आहात त्या तहसील कार्यालयावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या तहसील कार्यालयावर क्लिक केल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला इथे आपल्या जीमेलचा ॲक्सेस मागत आहे. फक्त आपल्याला एक ईमेल ID select करून ओके या बटनवर क्लिक करायचं आहे. ईमेल ID click करून ओके या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या तहसील कार्यालयाअंतर्गत जेवढे जेवढी गावे येतात त्या प्रत्येक गावाची यादी आलेली दिसेल. यामध्ये फक्त तुम्हाला तुमचं गाव बघायचं आहे. बघा, इथे या जिल्ह्यात या तालुक्यातील सर्व गावं दिसत आहेत. त्यामध्ये एक गाव मी निवडतोय आणि त्याला क्लिक करतोय. या गावासमोर क्लिक केल्यानंतर या गावातील kunbi nond असलेली सर्व कागदपत्रे म्हणजेच नावे इथे मला दिसत आहेत, त्याचे डॉक्युमेंट दिसत आहेत. तर ह्याच्यामध्ये फक्त मला माझं नाव शोधायचं आहे आणि ह्याच्यानुसार मी या यादीमध्ये जर नाव असेल तर माझी kunbi nond आहे व मी माझं kunbi praman patra काढू शकतो. तर एवढ्या सोप्या पद्धतीने आपण आपली kunbi nond पाहू शकतो. आता याच पद्धतीने तुम्हाला दुसऱ्या जिल्ह्याची म्हणजे यादी पाहायची असेल तर ते कसं पाहणार की ब्राउझरवर पुन्हा एकदा नवीन टॅबमध्ये जायचं आहे, सर्च ऑर टाईप URLमध्ये क्लिक करा. आता मी कोल्हापूर जिल्ह्यासाठी पाहत आहे तर मी इथे टाईप करतो kolhapur.gov.in असं टाईप केलं आणि फक्त सर्च केलं. हे सर्च केल्यानंतर ज्या पद्धतीने सोलापूरची वेबसाईट ओपन झाली होती त्याच पद्धतीने कोल्हापूरची वेबसाईट ओपन झाली. याच्या साईडला तीन रेषांचा बटनचा जो आयकॉन दिसतो त्याच्यावर मी क्लिक केलं. आता याच्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला इथे कुणबी नोंदीचा ऑप्शन कुठे आहे पाहायचा आहे. बघा, इथे कोल्हापूर जिल्ह्यात प्रत्येक तालुकानिहाय जी यादी आहे ती सेपरेट सेपरेट ऑप्शन दिलेला आहे. त्यातून फक्त आपल्याला यादी आपली बघायची आहे, त्या यादीवर क्लिक करायचं आहे. या यादीवर क्लिक केल्यानंतर इथे डॉक्युमेंट न देता डायरेक्ट एक टेबल दिलेला आहे आणि त्याच्यामध्ये व्यक्तींची नावं दिलेली आहेत की ज्या व्यक्तींचं kunbi nond आहे अशा सर्व व्यक्तींची नावं दिलेली आहेत, त्यातून फक्त आपल्याला आपलं नाव शोधायचं आहे. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या वेबसाईटवर kunbi nondi या आता प्रदर्शित करण्यात आलेल्या आहेत. आता कोणत्याही जिल्ह्यात कशी पाहायची याचीही माहिती मी तुम्हाला सविस्तर दिली आणि एका मिनिटामध्ये मोबाईलच्या माध्यमातून आपण आपली kunbi nond आहे का नाही हे पाहू शकतो. या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ फ्रीमध्ये पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.